नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लवकरच नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक भक्तासाठी नवरात्रीचे दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. अनेक जण देवीची साधना वेगवेगळ्या प्रकारे करतात आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवीला काही वस्तू सुद्धा अर्पण करतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया देवीची ओटी कशी भरावी. योग्य पद्धतीने देवीची ओटी भरण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करत आहे. प्रतिपदा तिथीला तीन ऑक्टोबर पासून नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे देवीची ओटी भरणे ही तितकेच महत्त्वाचे आहे. तर देवीची ओटी कशी भरावी, केव्हा भरावी आणि कोणी भरावी, कोणी भरू नये याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. सोबतच देवीची ओटी का भरावी आणि देवीच्या ओटीमध्ये कोणकोणतं साहित्य असते याची संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल, विचारायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. वर्षातून दोनदा नवरात्र येते, एक चैत्र नवरात्र आणि एक अश्विन नवरात्र. या दोन्ही नवरात्रामध्ये देवीची ओटी भरल्या जाते, पण अश्विन नवरात्राला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे देवीची ओटी वर्षातून दोनदा भरल्या जाते, एक चैत्र नवरात्रामध्ये आणि एक अश्विन नवरात्रामध्ये. मग अश्विन नवरात्रामध्ये जी ओटी भरल्या जाते त्या ओटीला जास्त मान आहे, कारण चैत्र महिन्यामध्ये येणारं नवरात्र हे प्रत्येकजण साजरं करत नाही, तर अश्विन महिन्यामध्ये येणारं नवरात्र हे प्रत्येकजण साजरं करते आणि नऊ दिवस अतिशय शुद्ध मनाने देवीची आराधना करते. आणि जर तुम्ही दोनपैकी कोणतंही नवरात्र मानून त्या नवरात्रामध्ये ओटी भरली, जसं चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र तरी चालेल, पण अश्विन नवरात्रामध्ये भरलेली ओटी ही मानाची ओटी समजली जाते, कारण त्यानंतर नवरात्र संपते. चैत्र महिन्यामध्ये ओटी भरली नाही तरी चालेल, पण अश्विन महिन्यातील नवरात्राला ओटी भरणे महत्त्वाचे आहे. म्हणून मग ओटी कोणत्या दिवशी भरावी आणि ओटी कशी भरावी, तर ओटी ही नवरात्राच्या तुम्ही कोणत्याही दिवशी भरू शकता, पण पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी या चार तिथ्यांना जास्त महत्त्व आहे. या चार तिथ्यांपैकी तुम्ही कोणत्याही एका दिवशी देवीची ओटी भरू शकता. ज्याप्रमाणे आपण नवरात्रातील दुर्गादेवीच्या ओटीला महत्त्व देतो, तितकंच महत्त्व आपण नवरात्रामधील कुलदेवीच्या ओटीला द्यावं. दुर्गादेवीची ओटी भरून आपण कुलदेवीची ओटी भरावी, कारण कुलदेवी ही आपल्या कुळाचं संरक्षण करत असते आणि म्हणून कुलदेवीचा विसर न पडू देता कुलदेवीला आपण रोज नऊ दिवस पूजावं. कुलदेवीचा जर तुमच्याकडे फोटो नसेल तर फोटो अवश्य घरी आणावा. कुलदेवीचे टाक आपल्या घरामध्ये अवश्य असावे, कारण प्रत्येकाचं कुलदैवत हे अत्यंत महत्त्वाचं असते. त्यामुळे जर तुम्हाला कुलदैवत कोणतं आहे माहीत नसेल तर अवश्य माहीत करून घ्यावं आणि त्या कुलदेवी देवाचं पूजन करावं. म्हणून नवरात्रामध्ये कुलदेवीची ओटी भरणे महत्त्वाचं मानलं जाते, कारण ओटीचा अर्थ असा होतो एका स्त्रीचं खालचं ओटीपोट.
जिथून ती एका नवीन जीवाला जन्म देते आणि म्हणून या ओटीला, ओटीपोटाला अतिशय जास्त महत्त्व आहे. शास्त्रामध्ये ओटीचे महत्त्व सांगताना एका स्त्रीच्या ओटीपोटाचा संदर्भ दिलेला आहे, त्यामुळे ओटीला जास्त महत्त्व आहे. ओटी म्हणजे काय, तर ओटी म्हणजे नवीन निर्माण करणारी, नवीन गोष्टीला जन्म देणारी, ती म्हणजे ओटी. म्हणून या ओटीला खूप जास्त महत्त्व आहे. ओटी ही स्त्रीचीच भरल्या जाते, पुरुषांची भरल्या जात नाही, कारण स्त्रीकडे निसर्गाने दिलेला तो एक वारसा आहे, तो ठेवा आहे आणि तो ठेवा फक्त स्त्रीच पूर्ण करू शकते, त्यामुळे स्त्रीची ओटी भरल्या जाते. म्हणून नवरात्रामध्ये दुर्गा देवीची ओटी भरतात. आणि ओटीचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संतती आणि सौभाग्याचे दान सुवासिनींच्या पदरात पडावे म्हणून सुद्धा ओटी भरल्या जाते. पण देवीची ओटी भरण्यामागे काय कारण आहे, तर देवी ही स्त्रीरूप आहे, त्यामुळे देवी नवरात्रामध्ये देवीचं तत्व पृथ्वीवर असते आणि त्या पृथ्वीवर असल्यामुळे देवी नऊ दिवसानंतर परत जाणार आणि त्यामुळे देवीला पाहुणचार पाहुणचार, त्याच्यानंतर देवीची ओटी भरणे, कारण एक मुलगी, एक सुवासीन स्त्री लग्न झाल्यानंतर आपल्या माहेरी येते आणि माहेराला चार दिवस राहून तिला सासरी परत जायचे असते. त्यावेळी तिची आई तिची ओटी भरते, कारण तिच्या ओटी भरण्यामागं हाच एक अर्थ असतो की तिच्या आयुष्यामध्ये अखंड सौभाग्य आणि संततीचं सुख राहावं यासाठी ही ओटी भरल्या जाते. म्हणून देवीची ओटी भरण्यामागे सुद्धा हेच कारण आहे, कारण देवी ही पृथ्वीवर येते आणि नऊ दिवस तिचं तत्व राहते आणि त्यामुळे ती निघून जाणार, म्हणून सर्व सुवासिनी स्त्रिया देवीची ओटी भरतात. मग आता सर्व सुवासिनी स्त्रिया देवीची ओटी भरू शकतात, पण विधवा स्त्रिया देवीची ओटी भरू शकतात का? कारण समाजामध्ये विधवा स्त्रियांना मान्य केलं जात नाही, म्हणून बऱ्याच विधवा स्त्रियांना देवाची पूजा करावी, देवीची ओटी भरावी, आणखी काही काही त्यांना वाटत असते, पण ते शक्य होत नाही, कारण समाजातील मिळणाऱ्या टोमण्यांमुळे. कारण ओटी म्हणजे काय, तर ओटी म्हणजे सौभाग्य आणि हे सौभाग्य एका सुवासीन स्त्रीकडे असते, ते विधवेकडे नसते. पण तिची त्यामध्ये काही चूक नाही, ती ओटी भरू शकते. देवीची ओटी तुम्ही भरू शकता, कारण देवाच्या पलीकडे कोणीही नाही. त्यामुळे आपली जे मनातील इच्छा आहे ते आपण इतर कोणाजवळ सांगू शकत नाही. फक्त आपली इच्छा पूर्ण करणारा कोण आहे, तर परमेश्वर आहे, देवी आहे. त्यामुळं तुम्ही देवीची ओटी भरू शकता. सुवासिनींची ओटी भरली नाही तरी चालेल, पण तुम्ही देवाची ओटी भरावी. आता कोणाला हे योग्य वाटणार नाही किंवा योग्य वाटेल, पण याच्या मागे एक कारण आहे. जर एखाद्या घरामध्ये विधवा स्त्री आहे आणि मुलगा आहे, त्या स्त्रीला मुलगी नाही आहे आणि तिला कुलदेवीचं पूजन करायचं आहे, तर मग ओटी घरातील कोणती व्यक्ती भरणार, तर त्या स्त्रीलाच घरातली सर्व जबाबदारी पार पाडावी लागते. मग ते देवाची पूजा असो की कोणतंही मोठं काम असो, त्यामुळं देवीची ओटी भरणे हे यामध्ये काहीही चूक नाही, म्हणून विधवा स्त्रियांनी सुद्धा देवीची ओटी भरावी. सुवासिनींना तर प्रश्नच येत नाही. प्रत्येक सुवासिनींनी नवरात्रामध्ये देवीची ओटी भरावी आणि आपल्या कुलदेवीची ओटी भरावी.
कारण आपल्या अखंड सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी आणि तुम्हाला संतती सुख मिळावं यासाठी देवीची ओटी नक्की भरावी. यासोबतच काही गर्भवती स्त्रियांना सुद्धा प्रश्न पडतो की मग गर्भवती स्त्रियांनी देवीची ओटी भरावी का? तर हो, गर्भवती स्त्रिया सुद्धा देवीची ओटी चांगल्या प्रकारे भरू शकतात. देवीची ओटी भरताना शास्त्रामध्ये काही नियम सांगितले आहे. ओटी कशी असावी, ओटीचे नियम आहेत. तर ओटी ही पूर्वीच्या काळी नऊवारी साड्या बाया नेसायच्या, त्यामुळे पूर्वीच्या काळी देवीला नऊवारी साडीच अर्पण केली जायची. त्यामुळे त्या साड्या कॉटनच्या आणि सुती असायच्या आणि म्हणून नऊवाऱ्या साड्यांना जास्त महत्त्व होतं. पण आज नऊवाऱ्या साड्या कमी झालेल्या आहे आणि सहावाऱ्या साड्या महिला जास्त घालतात, त्यामुळे देवीला सहावारी साडी किंवा मग तुमच्या इच्छेनुसार तुम्ही नऊवारी साडी सुद्धा ओटीमध्ये देऊ शकता. ओटीचं साहित्य सर्व एका ताटामध्ये किंवा एका परातीमध्ये व्यवस्थित एक एक करून पद्धतशीरपणे काढून घ्यावं. साडी, त्यावर ब्लाऊज पीस, त्यावर नारळ आणि शृंगाराचं संपूर्ण साहित्य, सोबतच अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा मग एकशे एक रुपये यापैकी तुम्ही कितीही रुपये देवीची ओटी भरताना त्या ओटीमध्ये टाकू शकता. आता यामध्ये शृंगाराचं साहित्य कोणतं कोणतं आहे? तर शृंगाराचं साहित्य तुम्ही तेल, पावडर, कंगवा, नेल पेंट, लिपस्टिक, भांग टीका, मेहंदी, काळ्या मण्यांचा सर किंवा पोत, हिरव्या बांगड्या, तसेच टिकली, नथ हे संपूर्ण जे साहित्य आहे हे शृंगाराचं साहित्य आहे आणि हे देवीच्या ओटीमध्ये असावं. ही ओटी भरताना साडी कोणत्या रंगाची हवी आहे असा प्रश्न कोणाला असू शकतो. तर तुम्ही साडी कोणत्याही रंगाची, काळ्या रंगाव्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही रंगाची साडी देवीला अर्पण करू शकता. केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, लाल हे जे रंग आहे हे रंग अतिशय चांगले आहे आणि सोनेरी या रंगाच्या साड्या तुम्ही देवीला ओटीमध्ये देऊ शकता. तसेच या ओटीच्या सामानाव्यतिरिक्त आणखी देवीच्या ओटीमध्ये काय काय असते तर हळकंड असते, देवीसाठी गजरा असतो आणि धान्याची एक मूठ असते. त्यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू, तुम्ही काही कोणत्याही प्रकारचं धान्य ओटीमध्ये तुम्ही देऊ शकता. तसेच सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ. श्रीफळ हे ज्या नारळाला शेंडी असेल असं नारळ असावं. आणि नारळाची वाटी, जे फोडलेलं नारळ असते त्याच्या ज्या दोन वाट्या असतात त्यापैकी तुम्ही एक वाटी ओटीमध्ये ठेवावी. आणि यासोबतच देवीला ओटीमध्ये विडा, जो पानाचा विडा असतो तो अर्पण करतात. याला तांबूल सुद्धा म्हणतात. तांबूल आणि विड्यामध्ये फरक आहे, मात्र देवीला ओटी अर्पण करताना तांबूल किंवा मग पानाचा विडा अर्पण करतात. आणि देवीला ओटी ज्यावेळी अर्पण करतो त्यावेळी ज्या जो ब्लाऊज पीस असतो त्याची त्रिकोणी आकारामध्ये घडी केलेली असते. त्रिकोणी आकारामध्ये घडी याच्यासाठी की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांना ती समर्पित असते, त्यामुळे ब्लाऊज पीसची घडी ही त्रिकोणी आकारामध्ये असावी. आणि अशा प्रकारे ही देवीची संपूर्ण ओटी खणा नारळाची तयार आहे. आणि पंचमीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी किंवा सप्तमीच्या दिवशी तुम्ही नवरात्रामध्ये कोणत्याही दिवशी देवीची ओटी देवीला अर्पण करू शकता, मात्र त्यापैकी त्यापैकी जे काही महत्त्वाचे दिवस आहेत ते तुम्हाला मी सांगितलेच आहे. मग देवीला ओटी कशी वाहावी, तर ही ओटी संपूर्ण एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपण घेतलेली आहे. ती परातच्या परात देवीच्या चरणाकडे ठेवावी, देवीच्या चरणापाशी ठेवावी आणि देवीला सांगावं की देवी, माझी ओटी तू स्वीकार कर आणि काही माझ्याच्याने चूकभूल झाली असेल तर मला माफ कर. तुम्ही ही ओटी ज्यावेळी मंदिरामध्ये भरता त्यावेळी ओटीसोबत घरून धान्य न्यायचं असते आणि धान्यसुद्धा देवीच्या चरणापाशी ठेवायचं असते. मग तेथील पुजारी लोक त्या धान्याचा उपयोग स्वयंपाकामध्ये करतात आणि जर तुम्हाला दान द्यायचं असेल तर ते धान्य त्या मंदिरामध्ये दान करून द्यावं. तर अशा प्रकारे देवीला खणा नारळाची ओटी अर्पण करायची आहे. त्यासोबतच देवीला नैवेद्य दाखवायचा असतो आणि देवीला आपल्याच्याने काही चुकाभूल झाल्या असेल तर त्या माफ करण्यासाठी विनंती करायची असते. तर अशा शास्त्रशुद्ध पद्धतीने देवीची ओटी नवरात्रामध्ये भरावी. मग नवरात्रामध्ये तुम्ही ओटी केव्हाही भरा. जर या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी कोणती माहिती हवी असेल, तुम्हाला या व्हिडिओमधलं काही कळलं नसेल तर नक्कीच कमेंट्स करून तुम्ही विचारू शकता. आपल्या व्हिडिओमध्ये कन्यापूजनाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. बेल आयकनला प्रेस केल्यामुळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळते. बरेचसे व्हिडिओ मी Vibhuti Darshan या चॅनलवर टाकलेले आहे, जर तुम्ही बघितले नसेल तर अवश्य जाऊन बघा. बऱ्याच स्त्रिया अखंड ज्योत लावतात, मात्र त्यांना काही प्रश्न असतात. बऱ्याच जणांची अखंड ज्योत विझते, का विझते, याच्या मागे काय कारण आहे, तसेच जर अखंड ज्योत विझली तर काय करावे, गर्भवती स्त्रियांनी घटस्थापना करावी का, अखंड ज्योत लावावी का, यासारखे तुमचे सर्व प्रश्न मी मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. त्यामुळे नवरात्रीविषयीची संपूर्ण प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ते तुम्ही बघा. आणि नवरात्रामध्ये घटस्थापना कशी करावी, केव्हा करावी, कोणत्या मुहूर्तावर करावी आणि घटस्थापनेचे नियम तसेच संपूर्ण पूजाविधी जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही माहिती इतर लोकांसोबत सुद्धा शेअर करा. जर तुमच्या ज्याने कोणाचं भलं होत असेल तर निश्चितच आपण त्यांचं भलं करायला हवं. मग ही माहिती जरी या व्हिडिओच्या चॅनल थ्रू आपल्याला मिळाली असेल तरी ती माहिती आपण सुद्धा इतर लोकांपर्यंत पोहोचवू शकतो आणि त्याद्वारे देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. बरेच लोक असे असतात जे भक्त असतात, जे देवीची साधना करतात, देवीची आराधना करतात, मंत्रजाप करतात, त्यांना काही देवीचे अनुभव येतात किंवा त्यांच्यासोबत काही चमत्कार घ घडतात. जर तुमच्यासोबत जर असा एखादा चमत्कार घडला असेल, देवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झाला असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता आणि हे तुमचे अनुभव इतर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या व्हिडिओद्वारे करेल. तर नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.